धुळे जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेची मोठी कारवाई. धुळे ACBच्या उपअधीक्षक सुनील कुराडे यांची नुकतीच नियुक्ती झाली असून पहिलीच कारवाईत लाच घेणारा वनविभाग संरक्षक धुळे विभाग मनोहर दौलत जाधव वय 46 यास लाच घेताना रंगेहात पकडले. सदर कारवाईत नवनिर्वाचित उपअधीक्षक सुनील कुराडे, पोलीस निरीक्षक Pawan Desale, N A. Kulkarni, J H. Salve, P R. Sonawane, S A. Sonawane, S B. Jaware, K P. Johare, K P. Wadile, S P. Hire, S D. Sarag, P B. Chaudhari, S R. Katke, B V. Kalanekar, S B. Kadam, S B. More यांनी या कारवाईस अथक परिश्रम घेतले. याबाबत वृत्त असे की धुळे वन विभाग धुळे येथील कार्यरत असलेले वन संरक्षक मनोहर दौलत जाधव यास 15,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. अशाच प्रकारे लाच घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे यावेळेस ACB Dhule जिल्ह्यातर्फे आवाहन करण्यात आले आहे. अशा लाच घेणाऱ्या संबंधितांबाबत ACB कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळेस करण्यात आले.